नमस्कार, मी प्राध्यापक RY Ghutugude. खरं तर आज सांगोला तालुक्यातील हा दुष्काळ भेडसावत आहे. आज जनावरांच्यासाठी आणि वापरण्यासाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी जनतेला खरं तडफड करावं लागत आहे. आज आमदार असू दे किंवा खासदार असू दे, ज्या वेळेला इलेक्शन असतं त्याच्या एक महिना अगोदर म्हणतात की आम्ही ही सुविधा आणली, आम्ही ती सुविधा आणली आणि आम्ही अशा प्रकारे पाणी आणणार. पण आता सांगोला तालुका हा दुष्काळमय तालुका असे करण्याची एक परिस्थिती भासू लागलेली आहे आणि जनावरांच्यासाठी चारा नाही आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आता पाण्याचीही सुविधा नाही आहे. त्यामुळं या जिल्ह्याचे खासदार, आमदार हे जनतेच्या सेवेसाठी नक्की आहेत का, का इतर मंत्र्यांच्या बरोबर जाणे फिरणे ह्याच्यासाठी जर आम्ही निवडून दिलेला आहे, हा प्रश्न सध्या भेडसावत आहे. माझी सर्व आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रात गाजत असलेला धनगर आरक्षणाचा मुद्दा या सांगोला तालुक्यामधून धैर्यशील मोहिते पाटील यांनी संसदेमध्ये धनगर समाजाचा प्रश्न मांडावा ह्याच्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील आणि सांगोला तालुक्यातील धनगर समाजाने त्यांना मतं टाकली. पण आज अखेर त्यांनी धनगर समाजाचा एकही प्रश्न संसदेमध्ये मांडलेला नाही असं दिसून येतं आणि त्यामुळे इथून पुढचं जी काही जनता ते प्रत्येकाला ज्याची त्याची जागा दाखवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.